घरामध्ये कुबट वास येतोय किंवा कपाटामध्ये वास येतोय तर त्यासाठी मी एक खास टीप घेऊन आलेले तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल आणि ते पण कमी खर्चात. ही जी टीप आहे ती एकदम अमेझिंग आहे आणि ह्याचा रिझल्ट एक नंबर आलेला आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करायला आलेले आहे. तर इथे मी दोन छोट्या छोट्या डब्या घेतलेल्या आहेत, छोटे कंटेनर जे आहेत ते घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये सॅनिटायझर असेल, हँड सॅनिटायझर, इथे तुम्ही बघू शकता की हे हँड सॅनिटायझर जे आहे ते ट्रान्सपरंट आहे, म्हणजेच हे सॅनिटायझर जेलमध्ये येतं आहे. तुमच्याकडे जर हँड सॅनिटायझर जेलमध्ये नसेल तर विकत घेण्याची गरज नाही आहे, तुम्ही हे स्किप करू शकता. तर इथे दोन्ही डब्यांमध्ये मी हँड सॅनिटायझर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फॅब्रिकचं जे लिक्विड मिळतं, म्हणजे मी इथे कम्फर्टचा यूज करते. इथे एक एक चमचा प्रत्येक डब्यामध्ये एक एक चमचा असं कम्फर्टचं लिक्विड यूज केलेलं आहे. आणि ही जी व्हिडिओ आहे ती बघितल्यानंतर मला नक्कीच खात्री वाटते की तुम्ही हे नक्कीच कराल, कारण तुमचं कपाट जे आहे किंवा तुमचा रूम आहे ते दुर्गंधीपासून वाचवण्यासाठी घरच्या घरी आपण हे तयार करू शकतो. इथे आता कम्फर्टचं यूज झालेला आहे. आता एक एक चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि ह्या लिक्विडमध्ये टाकायचं आहे आणि मीठ जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हेच सिक्रेट आहे मोठमोठ्या हॉटेलमध्ये जे सुंदर सुंदर वास येतात तर त्या वासाचं कारण हे आहे. तर तुम्ही हे घरच्या घरी तयार करू शकता आणि खूप सोपं आहे आणि लगेच होणार आहे. तर हे एअर फ्रेशनर जे आहे ते तुम्ही तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या चपलांचं कपाट असेल त्याच्यामध्ये ठेवू शकता, हॉलमध्ये ठेवू शकता, बेडरूममध्ये ठेवू शकता किंवा वॉशरूममध्ये ठेवू शकता. खूप सुंदर असं फ्रेग्रंटवालं हे एअर फ्रेशनर आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय कराल आणि कमी खर्चात घरच्या घरी होणारा आणि खूप दिवस टिकणारा असं एअर फ्रेशनर आहे. आणि संपलंच तर मग आपण परत तयार करू शकतो, लगेच 2 मिनिटात होणारं एअर फ्रेशनर आहे. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या छोट्या छोट्या डब्या आहेत, तर हे जे डब्यांची झाकण आहेत ते बंद करायचे आहेत. पण तुम्ही विचार कराल की झाकण लावल्यानंतर हा जो वास आहे तो कसा पसरेल, म्हणून त्यासाठी आपल्याला एक आयडिया करायची आहे. तर हे जे झाकण लावलेलंच कंटेनर का, झाकणवालंच कंटेनर का घ्यायचं आहे, कारण जर उघडं ठेवलं तर ते लवकरात लवकर उडून जाईल, हवेचा संपर्क आल्यानंतर ते उडून जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे झाकणवाला कंटेनर घेतलेला आहे. आणि आता आपल्याला इथे होल पाडायचे आहेत. साध्या सुईने होल पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही, पण तो नाही झाला. त्याच्यामुळे तुम्ही गॅसवर गरम करून सुई किंवा काटा चमचा असतो, मॅगी खाण्याचा जो चमचा असतो तो गरम करून तुम्ही त्याने होल करू शकता. तर आम्ही इथे सुई गरम केलेली आहे <clears throat> आणि त्याच्यानंतर इथे होल पाडतायत.
भरपूर सारे होल पडायला पाहिजेत, कारण आपण जे एअर फ्रेशनर बनवलेलं आहे त्याचा वास जो आहे, त्याचा सुगंध जो आहे तो जास्तीत जास्त मार्गाने बाहेर येण्यासाठी आपल्याला हे होल करायचे आहेत. आणि ह्या एअर फ्रेशनरची अजून एक खासियत अशी आहे की आपल्या घरात जास्तीत जास्त शहरांमध्ये कॉक्रोचेसचे जास्त प्रमाण असतं आणि ह्या वासामुळे कॉक्रोच जे आहे ते तुमच्या कपाटापासून, तुमच्या रूमपासून लांब जाण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ह्या वासामुळे कॉक्रोचेस पण आपल्या घरात येत नाही, हे आमच्या अनुभवावरून आम्ही सांगतो. तर आजची ही व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि एकदा हे घरी नक्की ट्राय करा. ही टीप मी तुमच्यासोबत शेअर केली तर तुमचं पण काम आहे इतरांसोबत शेअर करायचं. त्यासाठी ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवू शकता किंवा कुठे शेअर करू शकता. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.